सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. रात्र काळोखी असते, पण एक छोटा दिवा लावल्याने संपूर्ण अंधार दूर होतो. अगदी तसंच जीवनातील यमदीप आपल्या आयुष्यात प्रकाश आणतो, भीती दूर करतो आणि समृद्धीची ज्योत प्रज्वलित करतो. पण हा दिवा का लावायचा, कुठे लावायचा, चला जाणून घेऊया याचं पौराणिक, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व. पौराणिक कथानुसार यमराज आपल्या प्रत्येक प्राण्याचा लेखाजोखा ठेवतात. एकदा एका भक्त स्त्रीने आपल्या पतीसाठी आणि घरासाठी दिवा प्रज्वलित केला. यमराज त्या घरात येताना त्या स्त्रीच्या भक्ती आणि तेजोमय दिव्याला पाहून त्यांना दया आली. त्यांनी म्हणलं, ज्या घरात माझ्यासाठी दिवा लावला जातो ते घर अकाल मृत्यूपासून सुरक्षित राहतं, असं प्रत्यक्ष यमदेवानी सांगितलेलं आहे. म्हणून आपण त्या दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशी दिवा लावायचा. या दिव्याचा प्रकाश फक्त घर उजळत नाही, तो अंधकारावर, भीतीवर, नकारात्मकतेवर विजयाचं प्रतीक बनतो. त्यानंतर हा यमदीपदान आपल्या घराघरात करण्याची परंपरा तेव्हापासून सुरू झालेली आहे. आणि दिवा आपल्याला आठवण करून देतो की अंधार जसा दिव्यामुळे दूर होतो, तसाच जीवनातील अंधार भक्ती आणि सद्गुणांनी दूर होतो. यमदीपदानाने आपल्या कृतज्ञतेची भावना विकसित होते, यमदेव, पितर आणि ते आपल्या जीवनाबद्दल. आणि दिव्याकडे ह्याचा एक फायदा मी थोडंसं सांगते की काय फायदा होतो, की दिव्याच्या प्रकाशाकडे आपल्या पाहिल्याने मन आपलं शांत होतं आणि मेंदूची एकाग्रता वाढते. तूप किंवा तेलाचा दिवा वातावरणातील सूक्ष्म जंतू नष्ट करतो. दिव्याचा प्रकाश आणि सुगंध घरात सकारात्मकता ऊर्जा निर्माण करतात. त्यामुळे सकारात्मक वातावरण होतं, आनंदी होतं आपलं वातावरण, जीवनामध्ये शांती येते. यमदीपदानाने आपली संस्कृती, परंपरा आणि धर्म पुढच्या पिढीकडे पोहोचतात. प्रत्येक घरात दिवा लावल्याने, म्हणजे हे दिवा लावल्यामुळे समाजामध्ये ऐक्य आणि आनंद वाढतो असंही मानलेलं आहे. आणि हे यमदीप आपण कसं लावायचं, कोणत्या पद्धतीनं लावायचं, हे मी थोडक्यात इथं सांगते की कशा पद्धतीने लावायचं. आपण दैनंदिन का जीवन आपलं स्नान वगैरे आटोपल्यानंतर, सगळं आपलं देवपूजा देवार्चना झाल्यानंतर आपण संध्याकाळच्या वेळेस आपण दिवा हा प्रज्वलित करायचा. आपली पणती असती ना, त्या पणतीमध्ये पणती आपल्याकडे आपण आणतोच दिवाळीला, त्याच्यामधली एक पणती घ्यायची, मातीचा दिवा म्हणजे पणती, त्यात तूप किंवा तेल आणि विशेषतः काय करायचं, तिळाचं तेल घालायचं. एक कापसाचा वात का ए म्हणजे दोन वाती आपण टाकतो, वाती लावायची त्याच्यामध्ये. दिव्याभोवती थोडंसं अक्षदा, फुले, थोडं पाणी आणि म्हणजे डिशमध्ये घ्यायचा तो दिवा, कारण आसन पाहिजे. आणि हा दिवा आपल्या घराच्या मुख्य दाराबाहेर किंवा दक्षिण दिशेला लावायचं, कारण दक्षिण दिशा ही यमदेवाची दिशा मानलेली आहे.
म्हणून दक्षिणेकडे लावायचं आणि आपण मंत्र म्हणायचं, मृत्युना पाशहस्तेन कालेन भयदेन च दीपदानात विमुच्यते यमदर्शनम न क्वचित. म्हणजे त्याचा अर्थ मी सांगते की हे संस्कृत श्लोक आहे. ज्याच्या हाती पाश आहे असा कालस्वरूप मृत्यू भय निर्माण करणारा असतो, पण जो हा यमदीप लावतो त्याला मृत्यूनंतर यमराजाचे दर्शन कधीच होत नाही. म्हणजे अकाली मृत्यू होत नाही आणि त्याच्या आत्म्याला शांती मिळते. आता समजा एखाद्या वेळेस आपल्याला संस्कृत कोणाकोणाला येत नाही, कारण संस्कृत थोडंसं अवघड असतं, तर मराठीतून आपण म्हणायचं, हे यमदेवा, या दिव्याच्या प्रकाशाने माझं आणि माझ्या परिवाराचं रक्षण करा, दीर्घायुष्य, आरोग्य आणि सुख शांती द्या, असं मनापासून म्हणायचं. आणि ते यमदेवाला किंवा देवाला आपण कोणतीही गोष्ट मी सांगते, मनापासून जर आपण कोणती गोष्ट म्हणली, मनातून म्हणली तर ते देवाला कळतीसुद्धा आणि देव आपल्या हे सुद्धा म्हणजे रक्षणसुद्धा करतो. म्हणजे कोणतीही गोष्ट आपण मनापासून केली तर त्याचं फलदायीच असते. ह्याच्यानंतर आपण हे यमदीप आणि मनापासून देवाला, यमदेवाला नमस्कार पण करायचा तेव्हा. त्याच्यानंतर ह्याचा फायदे काय होतात आपल्याला, कोणतीही मी क्रिया आपण केली तर त्याचे फायदे हे आपल्याला मिळतातच. त्याचे फायदे म्हणजे भरपूर आहेत तसे पाहिलं तर मी थोडक्यात इथं फायदे सांगितलेले. त्याच्यानंतर पहिलं फायदा काय होतं की अकाल मृत्यूपासून आपलं संरक्षण होतो. म्हणजे यमदीप लावल्याने यमराजाच्या दृष्टीने जर ते घर सुरक्षित राहते आणि अकाल मृत्यू टळता येते. सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे हा. त्याच्यानंतरचा फायदा आहे पितरांचा आशीर्वाद मिळतो. यमदीप दानाने पितरांना शांती मिळते आणि घरात सुख समृद्धी टिकते. आणि त्याच्यानंतरचा आहे फायदा आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होती. दिवाळीच्या काळामध्ये यमदीप दान केल्याने लक्ष्मी देवीचा वास घरात आपल्या टिकतो, समृद्धी येते, कायम होतो. भीती, नकारात्मकतेवर विजय मिळतो. दिवा आपला यमदीप लावल्यानंतर काय, मृत्यूच्या आणि अंधाराच्या भीतीवर विजयाचं प्रतीक आहे. सद्गुणाचा प्रसार होतो. आपल्या मनातील नकारात्मक असती दूर केल्यामुळे काय होतं की प्रेम, भक्ती आणि सात्विकतेचा प्रकाश वाढवतो. कृतज्ञतेची भावना निर्माण होते. यमदेव, पितर जीवनाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक मार्ग आहे हा. मन अजून त्याच्यानंतरचा फायदा की दिव्याकडे आपण, मी आधीच सांगितलं की दिव्याकडे आपण पाहिल्यामुळं आपलं मन शांत होते आणि मेंदूची एकाग्रता वाढते. आणि ह्याच्यानंतर काय होतं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण यमदीपान दान केल्यामुळे आपली संस्कृती, धर्म, आपल्या परंपरा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचतात. म्हणजे पुढच्या पिढींनासुद्धा कळलं जाते की आपली संस्कृती कशी आहे आणि का आपण कसं केलेलं आहे.
थोडक्यात इथं काय सांगितलं म्हणजे काय, यमदीपदान दिवा लावण्याची परंपरा आहे. तसंच ते काय आपल्या जीवनामध्ये भक्ती, कृतज्ञता आणि सकारात्मकतेचा प्रकाश प्रज्वलित करण्याचा एक मार्ग आहे असंच मला वाटते. जर ते दिवा अंधारावर विजय मिळतो, तसंच आपलं आपले चांगला विचार, भक्ती, सत्कर्म आपल्या आयुष्यामध्ये आनंद, आरोग्य आणि शांती घेऊन येतो. म्हणूनच या दिवाळीत यमदीप जरूर लावा, आपल्या घरात आणि मनात प्रकाश प्रज्वलित करा आणि यमदेवाच्या आशीर्वादाने जीवन सुखसमृद्धीने भरवा असंच मला वाटते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि दिवाळीच्या या पवित्र संदेशाचा प्रकाश सर्वांपर्यंत पोहोचवावा. शुभ दीपावली. सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या